शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या नवीन शासन निर्णयानुसार विद्यार्थी संख्येअभावी मुख्याध्यापक पद अतिरिक्त होत असेल तर वेतनास संरक्षण देऊन शिक्षकांच्या रिक्तपदी समायोजन करण्याचे आदेश. दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या नवीन निकषानुसार मुख्याध्यापकाचे पद अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना त्या त्या व्यवस्थापनाच्या अन्य शाळांमध्ये समायोजित करावे. पूर्ण जिल्ह्यात किंवा त्याच व्यवस्थापनाच्या कार्यक्षेत्रात मुख्याध्यापक अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना शिक्षकांच्या रिक्त पदामध्ये रिक्त जागेवर समायोजित करावे, परंतु त्यांना वेतन संरक्षण देण्यात यावे, असा निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसमधील मुद्दा क्रमांक चार पॉईंट एकनुसार शासनाने घेतलेला असल्यामुळे राज्यातील बरेच मुख्याध्यापक आता शिक्षकांच्या रिक्त पदावर, रिक्त जागेवर समायोजित झालेल्या शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षक म्हणून अध्यापन करावा लागणार आहे. संबंधित मुख्याध्यापकांना अतिरिक्त व्हायचे नसेल तर प्राथमिक, उच्च प्राथमिक, इयत्ता पहिली ते चौथी पाचवी किंवा इयत्ता पहिली ते सातवी आठवी या शाळेत विद्यार्थी संख्या एकशे पन्नास हे निकष ठेवावे लागणार आहे. तसेच पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या एकशे पस्तीस ठेवावा लागणार आहे. दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसमधील मुद्दा क्रमांक चार पॉईंट एकनुसार शासनाने घेतलेला मुख्याध्यापकाचे समायोजनाचा निर्णय योग्य की अयोग्य याबाबत राज्यातील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींनी याबाबतची आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवाल अशी अपेक्षा.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.